संतोषजी चितानी यांना विनंती करतो की आपण shiv sena नेता आदरणीय चंद्रकांत खैरे साहेब यांचं, अतुलजी सावे साहेब सन्माननीय मंत्री महोदय महाराष्ट्र राज्य यानंतर shiv sena नेते आदरणीय
हो यार अरुण भाई, अरुण भाई, हो सचिन, सचिन.
नाही, नाही,
हो बूम ठेवा, बूम ठेवा, बूम. ए, ए, चालू करो, चलो, चलो, अरे बूम चालू करा ना. अरे चलो, अरे चालू नाही, बोला, चलो. अरे बूम चालू करा ना सर. कर नको ना.
या ठिकाणी सरपंच मालानी यांना विनंती, आपण भुमरे साहेबांचं स्वागत करायचं.
महाराष्ट्र राज्याचे जे कॅबिनेट मंत्री जे काही देशाचे अर्थमंत्री राहिलेले त्या बाबतीत मी बोलत होतो, मी माझ्यासाठी नव्हतो.
तर तुम्ही खैरेंवर बरंच चिडलात.
खैरेवर चिडायची मला काही गरज नाही. काय खैरे सध्या चिडचिड करतात.
तरी पण प्रोटोकॉल पाळला जात नव्हता म्हणून तुम्ही खैरेंना शांत बसा, जास्त बोलू नका.
मी काय म्हणतो, प्रोटोकॉल हा पाळला गेला पाहिजे. इथं राजकारण केलं गेलं नाही पाहिजे. राजकारणाच्या ठिकाणी आपण राजकारण करू, पण इथं प्रोटोकॉल पाळला पाहिजे ह्या मताचा मी आहे.
पण तुम्हाला अंबादास दानवेने आल्या आल्या डोळा मारला.
पण कुठं काय बोलतो का तू? डोळा मारलेला मी बघितला नाही, पण अंबादास दानवे हे शिवभक्त, मी सुद्धा शिव गणेश भक्त आहे.
गणेश भक्त.
आम्ही सगळे गणेश भक्त म्हणून इथे एकत्र आलेलो आहे. इथं कुठेही राजकारण नाही.
पण तुम्ही आल्या आल्या सावे साहेबांना हॅलो केलं, त्यांना शेकहँड केला, खैरे साहेबांकडे दुर्लक्ष केलं.
नाही, मी खैरे साहेबाचं शुभेच्छा देत असताना नाव घेतलं, पण त्यांनी माझं नाव घेत नाही, त्याला मी काय करू? मी तर नाव घेतलं त्यांचं.
टाळता तुम्ही खैरेंना असं दिसतंय.
नाही, मी टाळलं असतं तर नाव घेतलंच नसतं. मी त्यांचं नाव घेतलं, पण ते मला टाळतात, त्याला मी काय करू? जनता टाळीत नाही मला, मी काय करू?
पण तुम्ही रागावले होते आज जास्त त्यांच्यावर.
नाही नाही, रागवायचं म्हणजे मला काय म्हणायचं, हे काही पक्षाचा कार्यक्रम नाही, हा गणेश भक्ताचा कार्यक्रम आहे. आणि गणेश भक्ताचा कार्यक्रम असल्यामुळे कोणी कोणाचा इथं प्रोटोकॉलचा विषय नाही. आपण सगळे गणेश भक्त आहे. पक्षाच्या ठिकाणी प्रोटोकॉल असतो, इथं प्रोटोकॉलचा काही संबंध नाही.
पण तुम्ही प्रोटोकॉल पाळा, प्रोटोकॉल पाळा असं बोलत होता ना, काय प्रोटोकॉल राहून गेला?
नाही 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 नाही, मला काय म्हणायचं, त्यांना अजून बी कळा ना आपण माजी झालो म्हणून, मी तरी काय करू? हा, त्यांना लक्षातच येईना.
काय एवढं चिडलं? काय चिडलं झालं काय?
झालं त्याच्याबद्दल काय सांगाल?
त्यांना राग आला, माझं स्वागत करत होतं म्हणून त्यांना राग आला.
पण काय प्रोटोकॉल पाळला नाही गेला खैरे साहेब?
का राग आला?
काय प्रोटोकॉल पाळला?
राग का आला? राग
याच्यात गणपतीमध्ये प्रोटोकॉल नसतो काही. हे धार्मिक काम आहे, हे धार्मिक काम आहे, संस्था गणपतीचं काम आहे, संस्थान गणपती. हे सरकारी काम असतं तर प्रोटोकॉल असतो. सरकारी काम नाही, काही नाही प्रोटोकॉल. काहीतरी आपलं बोलायचं, काहीतरी करायचं. त्या- त्या- त्यांना मला असं वाटलं की ते म्हणजे मध्ये घुसून त्या ठिकाणी काही होऊ शकत नाही.
देवा देवाच्या दारा सगळे सारखे.
जे झालं ते योग्य होतं, जे झालं ते योग्य होतं का?
देव देवाच्या दरवाजा सगळे सारखेच आहे. देवाचे दरवाजे सगळे सारखे आहे. प्रोटोकॉल वगैरे काही नसतो. धार्मिक असते. जो मनापासून भक्ती करतो, जो मनापासून त्या- त्याचा अधिकार असतो.
आता काय सांगाल, काय केलं पाहिजे प्रकार?
काय नाही, त्यांना स- त्यांना समजलं जरा.
ते म- ते म्हणले तुम्ही माजी झाल्याचं मान्य करत नाही.
नाही करत, कारण मी कधी पण येऊ शकतो परत. गणपतीसमोर मी कधी पण परत येऊ शकतो.
तर हे चुकीचं आहे असं वागणं.
त्यांचंही वागणं बरोबर नाही.
पण प्रोटोकॉल पाळला गेला पाहिजे का? पण म्हणजे तुम्ही खासदार होतात.
नंदुभाऊनी ज्यावेळेस ते अनाउन्समेंट केले तर मी संस्थान गणपतीचा संरक्षक आहे. मी पूर्ण सकाळ साडेसात आठ वाजेपासून मी पूजा करतो.
खैरे साहेब, कॅमेरा कॅमेराकडे बघा कॅमेरा.
साडेसात आठ वाजेपासून मी पूजा करतो. त्यामुळे आणि मी भक्त आहे. संस्थान गणपतीचा रोज भक्त आहे, रोज भक्त आहे.
खैरे
त्यामुळे
खैरे खैरे साहेब काय म्हणाले एकंदरीत? हे चुकीचं झालं आज, आज चुकीचं झालं.
हे चुकीचं झालं, ते त्यांनी चुकीचं केलं.
तुम्ही शांत राहिला.
मी शांत राहिलो, कारण मी मी भक्त आहे, मी भक्त आहे फक्त.
सूत्रसंचलन करत असताना सर्वांचा मान कसा राखला जाईल, सर्वप्रथम आम्ही त्याचा विचार करत असतो आणि त्याचाच विचार करून गेली अनेक वर्ष हे सर्व मंचावरचे मान्यवर आमच्या या संस्थान गणपती ट्रस्टशी जोडलेले आहेत. खास करून चंद्रकांत खैरे साहेब हे या संस्थान गणपती ट्रस्टचे संरक्षक आहेत आणि त्यांचं या मंदिराकरता योगदान आहे, नो डाऊट इतरांचं सुद्धा मंदिराकरता योगदान आहे आणि त्यांचं एक सिनियर ज्येष्ठ असे आमचे नेते म्हणून त्यांचं नाव आमच्या ट्रस्टने ठरवलं होतं, विश्वस्तांनी ठरवलं होतं की प्रोटोकॉल कसा असावा. त्या पद्धतीने या ठिकाणी मी सूत्रसंचालन करत असताना आधी खैरे साहेबांचं नाव घेतलं, मग मंचावर उपस्थित मान्यवरांनी सांगितलं की तुम्हाला प्रोटोकॉल माहीत नाही का, तुम्ही प्रोटोकॉलनुसार सगळ्यांचे नावं घ्या. मी एक आवर्जून या ठिकाणी सांगेल की तुमचा सन्मान आहे, होय सन्मान आहे, आम्ही सन्मान करतो, परंतु आमच्या ट्रस्टच्या सुद्धा काही मर्यादा आहेत, काही नियम आहेत, काही सूचना आमच्या ट्रस्टी लोकांच्या असतात, त्याचं पालन करून मी या ठिकाणी कार्यक्रम केला. त्यांना राग आला, नंतर मी प्रोटोकॉल बदलला आणि त्यांच्या सांगण्यानुसार त्यानंतर मी त्यांनाच विनंती केली, आता तुम्ही सांगा कसं कसं नियोजन करायचं.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.